महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या डिजिटल मीडियाच्या राज्यस्तरीय अधिवेशनाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबईच्या डिजिटल मीडियाच्या मिरजेतील संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये आयोजित केलेल्या राज्यस्तरीय अधिवेशनाचं उद्घाटन राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालं यावेळी खासदार विशाल पाटील राज्य संघटक संजय भोकरे डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांची प्रमुख उपस्थिती होते या अधिवेशनासाठी राज्यभरातील पत्रकार संघाचे तसेच डिजिटल मीडियाचे पदाधिकारी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडच्या या सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद महाराष्ट्र राज्य डिजिटल पत्रकार संघ संघ्या संघाच आज अधिवेशन होत आणि वनखेड साहेब आज एका वेगळ्या स्टेजवर आहे तसं मी टेन्शन मध्ये आहे तसं जयकुमार गोरे सदस्य टेन्शन घेत नाही माझ्या मला अनेकांना टेन्शन घ्यावं लागतं पण आज इथं मी टेन्शनमध्ये मध्ये आहे पण माझ्या बाजूला देशातला एक मोठा पत्रकार एक मोठा विचारवंत की जो आपल्या विचारानं देशातल्या अनेक गोष्टीवर देशाचं मत बनवायची क्षमता असणार आहे असा एक मोठा पत्रकार माझ्या बाजूला असतो साहेब अनेकदा आपले व्हिडिओज आपले विचार अनेकदा मी ऐकलेले आहेत आणि अनेकदा वानखणे साहेबांनी मत मांडले म्हणजे त्याच्यात विश्वासार्ह आहे असं वाटणारा मी माणूस आहे म्हणजे तुम्ही आलाय म्हणून अजिबात बोलत नाही मी खरं बोलणारा आणि आहे असा पसंत असला तर हो म्हणा तर सोडून द्या म्हणणारा माणूस आहे तर मी माझी भूमिका प्रामाणिकपणे मांडतो अनेकदा आपले भूमिका मी बघत असताना मला त्याच्यामध्ये विश्वासार्ह वाटणारा पत्रकार म्हणून आज आपल्याकडे बघतो आणि तुमच्या सोबत आज बसायची कार्यक्रम करायची संधी मिळाली मी ज्या कार्यक्रमाचा उद्घाटक आहे त्याच्यात तुम्ही अध्यक्ष आहात म्हणून निवेदकांना जेव्हा तुम्हाला बोलायला सांगितलं तेव्हा मी लगेच सांगितलं की ते अध्यक्ष आहेत कार्यक्रमाचे तेव्हा कार्यक्रमाचा अध्यक्ष हा कार्यक्रमातला सगळ्यात मुख्य माणूस असतो त्यानं अध्यक्ष भाषण हे सगळ्या पाहुण्यांच्या नंतर करायचं असत मनापासून या ठिकाणी स्वागत करतो कारण ही माझी कर्मभूमी आहे माझं व्यक्तिमत्व ज्या मातीमध्ये घडलं ती माती चांगलीची आहे की मी शिक्षणाच्या निमित्ताने इथं आलो इथं आल्यानंतर मला पहिल्यापासून थोडं तब्येतीचं छंद आहे पहिल्यापासून आरोग्य म्हणजे ते आरोग्य म्हणतात मी तब्येत म्हणतो आणि तब्येत समाज असेल की आरोग्य आपोआप मागे येतं तब्येतीचे तेव्हा इथंच मी कॉलेजचं शिक्षण माझं इथं झालं व्यवसायाला सुरुवात इथंच केली आणि विशालजी जे बोलले विचारले काय मतं मांडली तर तर ते आहे की अनेक माझे सहकारी त्या माझ्यासोबत खेळणारे माझ्यासोबत फिरणारे माहिती सोबत राहणारे सगळी भाऊ इथं आहेत ते मला पहिल्यापासूनच सिनियर आहेत आणि तेव्हा ते राजकीय क्षेत्रामध्ये पत्रकारितेमध्ये स्वतःचा पेपर स्वतःची आयडेंटिटी असणारं व्यक्तिमत्व होतं तुमच्या बाजूला पलीकडे आमचा बसला आहे मित्र कपूर <laughs> डोंगरे आहेत चि दहा बाय दहाच्या पत्रेच्या खोलीत राहणार पोरगर आम्ही सोबत होतो आता बघितलं अर्ध माधवनगर त्याच्या नावावर आहे सांगलेच्या कुठल्याही चौकात गेला सांगलीच्या कुठल्याही चौकात गेला आणि पप्पोची बिल्डिंग नाही असं पण दहा बाय दहाच्या खोलीत राहणार पोरग पहिल्यांदा दोन हजारला ग्रामपंचायतीच सरपंच करायला काय काय उपयोग केले तर आता इथं सांगत नाही पण त्यावेळी जर ते सरपंच झाले नसते तर आज हे व्यक्तिमत्व उभं राहिले नसतं अशा अनेक सहकारी गजा विशालजी या ठिकाणी विशालजी ना मी लहानपणापासून मी बघतोय आणि थोडस दादांचे नातू हा विषय होता त्यामुळे सुरुवातीच्या कालखंडामध्ये दगून झालेलं व्यक्तिमत्व पण परखड आणि स्वतःच्या विचाराने पुढं जाणारा एक नव नव्या पिढीतला एक युवक म्हणून आज त्याच्याकडे बघायला आपण सगळेजण बघतोय आणि आता खासदार म्हणून काम करत असताना ते खूप चांगलं काम आज करताना आपण बघतोय केवळ पक्ष पार्टीचा विषय म्हणून नाही पक्ष कुठल्या पक्षात आहे का आहे शेटी कुठल्याही पक्षाला असला तरी माणसाला स्वतःचा विचार असतो आणि तो, तो विचार जो परखडपणे पुढे घेऊन जातो तो चालत राहतो शेवटी आपल्याला कुठचा तरी आधार घ्यायला जाताना कुठल्या तरी प्लॅटफॉर्म खाली आपल्याला जायला लागतं हा विषय येतो त्यामुळं अनेकदा विशाल जी प्लॅटफॉर्म मध्ये आपण ज्या काम करतोय तिथं आपली आवश्यकता आहे का नाही हे तपासायला लागतं आपल्याला त्यामुळे अनेक निर्णय आपल्याला घ्यायला लागतात हा विषय आपण जाऊ द्या आज या ठिकाणी डिजिटल पत्रकारिता क्षेत्रातले आपण सगळेच माझे सहकारी वनकडे साहेब मी आज मनापासून हृदयापासून सांगेन माझ्या सारखा एका शेतकऱ्याचा मुलगा ज्याला शेती सोडून दुसरं नाही होतं अनेक वेस्टिंगचं दुकान किराणा मालाचं दुकान माझ्या वडिलांचं ते पण गाव खेड्यातलं ते पण गावची लोकसंख्या सातशे लोकसंख्येचं गाव त्या गावात माझं वेस्टिंगचं दुकान वडिलांचं आणि किराणा मालाचं दुकान आणि शेती याच्या पलीकडची कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसलेलं कुटुंब आणि त्या कुटुंबातला पोरगा चार वेळा आमदार होऊन आज राज्याचा मंत्री म्हणून काम करतोय या सगळ्या माझ्या प्रक्रियेमध्ये जर मला सगळ्यात मोठी साथ सगळ्यात मोठं ताकद माझे विचार पुढे घेऊन जायला आणि मला प्लॅटफॉर्म कोणी दिला असेल तर तो आमच्या पत्रकार बांधवांनी दिला म्हणूनच आज जयकुमार गोरे इथं आहे हे मी मनापासून आणि हृदयापासून सांगेन शेवटी नाहीतर एवढ्या मोठ्या प्रस्थापितांच्या गर्दीमध्ये राजे महाराजांच्या गर्दीमध्ये असं एखादं व्यक्तिमत्व या व्यक्तिमत्वासोबत स्पर्धा करून पुढे येणं हे सहज शक्य नाही हे अशक्य कुठेतली गोष्ट आहे तर मला सांगताना अभिमान वाटतो की मी अनेकदा म्हणतो की माझ्या पत्रकार बांधवांनाही सांगत असतो आणि संजू भाऊ आपण म्हणला पण माझ आणि माझ्या आयुष्यात कधीही पत्रकाराचं भांडण झालेलं नाही पत्रकारिता आणि माझं खूप जवळचं नातं जपणारा मी ना कार्यकर्ता आहे शेवटी आपल्या चांगल्या आणि वाईट गोष्टी मांडणारा पत्रकार आपल्याला जीवनामध्ये सुधारण्याची जी संधी निर्माण करून देतो आपलं कौतुकच करणारा माणूस कायम कौतुक करणारा माणूस आपल्याला घडवू शकत नाही आपल्या उनिवावर बोट ठेवून आपल्याला त्याची जाणीव करून देणारा हा खऱ्या अर्थानं कोण असतो तोच आमचा पत्रकार बांधव असतो त्यामुळे कुठलीही कसलीही बातमी आली तरी त्याला स्वीकारण्याची क्षमता आपल्यामध्ये असेल आणि त्यातून काही शिकण्याची परिस्थिती आपल्यामध्ये निर्माण झाली तर मला वाटतं खूप काय घडतं त्याचं उदाहरण म्हणून मी बघतो आणि तुम्ही मग म्हणला की इथं आहे एक अशी काय घटना घडली की वनकडे साहेब माझ्यावर सातत्यानं शंभर बातम्या शंभर बातम्या माझ्यावर सातत्यानं लिहिल्या गेल्या व व्हिडिओ झाले शंभर व्हिडिओ ते व्हिडिओ असे की म्हणजे अशी तुमच्याकडे एखादी कुठली शिबी शिल्लक राहिली नसेल की जे कुमार मोदीला दिली नाही ही पत्रकारिता मी अलीकडच्या काळात आता अनुभवली विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सहा महिन्यापासून मी अनुभवली आणि तुम्ही जर ते व्हिडिओ बघितले तुमच्यासारख्या पत्रकारांना तर ते कधीच तुमचा म्हणजे पत्रकार आहे असं म्हणणारच नाही अशी परिस्थिती आहे म्हणून तुम्ही विषय म्हणून मी बोललो अन्यथा आजचा विषयच नाही तो आपण वेगळ्या विषयासाठी आलो आहे तेव्हा असं असतं कुठं कधीकधी होत असतं अशा गोष्टी त्यातून पण आपण पुढे जात असतो त्यामुळं आज इथे येताना मला मनापासूनचा आनंद होतो आणि इथं जिथं आलोय संजू भाऊ संजू भाऊ मगपासून सांगतात पैलवान कधी पैलवान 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 मी थोडं आधुनिक पैलवान आहे पैलवानातला आधुनिक मी आहे कारण मी कुठं जाईल तिथं माझं मत मांडण्याचं स्वातंत्र्य जिथं आहे मला त्या ठिकाणीच मी काम करतो जिथं मला मत मांडायचं स्वातंत्र्य नाही ना मी तिथं काम नाही करू शकत आपली भूमिका मांडण्याचा अधिकारच नाही आपल्याला तिथं आपण नाही काम करू शकत तेव्हा माझा अनेकदा बंडखोरी झालेली आहे विशालजी कारखान्यावर पण झालेली आहे म्हणजे आपलं अनेकदा झालं म्हणजे कधी कधी विशालजीच्या कुटुंबात माझाही संघर्ष झालेला आहे तो विषय नाही पण तो संघर्ष वेगळा अँगलचा संघर्ष होता मी इथं येत असताना मागास संजू भाऊ सांगता संजू की भाऊना मी फोन केला जयकुमारला तुम्ही आला भाऊ तुमचा अधिकारच आहे माझ्यावर अधिकार आहे तुमचा म्हणजे जी लोक मी आजही सांगतो विशालजी मगाशी म्हणजे खरं आहे वनकणी साहेब मी किती मोठा झालो मी पहिलंच सांगितलं पहिल्या दिवशी मंत्रीपद हे खूप काचेचं भांड आहे खूप अस्थिर आहे हे कधीच परमनंट नाही काही परमनंट नाही राजकारणातली कुठलीच गोष्ट परमनंट नाही त्यामुळे राजकारण घडवत आपण घडवत असताना आपल्या पायापासून ज्या गोष्टी आपल्यासोबत होत्या जी लोक आपल्यासोबत होती तीच आपल्यापर्यंत शेवटपर्यंत राहणार आहेत आज मी पहिलाच सांगितलं की मंत्रीपद लगेच होईल माझी लगे माझे होते काय वेळ लागत नाही त्याला माझी आजी व्हायला पण आपण जे कर्तृत्वानं इथंपर्यंत आलो आणि तेव्हा जे मला जयाभाऊ नावाचं एक पद लागले भाऊ नावाचं पद लागले ना संजीव भाऊ ते मी अस्थिवर जाताना सुद्धा ते सोबत राहणार आहे ते जाणार नाही आणि ती भूमिका ठेवून आपण काम करायची भूमिका घेतो त्यामुळे संजीभाऊ आपण एक फोन केला प्रत्यक्ष भेटलोही नाही कार्यक्रमाला या म्हणून सांगायला असा अजिबात मला गरज भासली नाही की आपला एक सहकार आपल्या आत्मीयतेनं सांगतोय की तुम्ही आलं पाहिजे फक्त मी एक सांगितलं की बाबा रे तुम्ही तुमच्या लोकांना विचारून घ्या मी चालतो का नाहीतर पुन्हा बांधण्याचा कार्यक्रम नको त्यामुळे आपण तुम्हाला चालत असतात मी नक्की येतो आणि आज या ठिकाणी संजीवभाऊ आलो आपल्या आपण मला बोलवणार आपण संजीवबा भाऊ फक्त साहेब मजबूत राजकारणी पण आहेत ते राजकारणी आहेत संस्था तर आता बघित यांच्याकडून शिकलोच पाहिजे मला आता मगाशी जे सांगत होते आमच्याकडे काय काय आहे हे सांगताना मलाही आता लक्षात राहिलं नाही लक्षात राहिल्या नाही एवढं संस्था त्यांच्या आज इथं काम करतात म्हणजे हे सगळं उभं केलंय आपण आणि किती संघर्ष केलं केलंय मला माहिती आहे ही संस्था पुन्हा आपल्या आपण घेत असताना केलेला संघर्ष त्यातनं झालेला आहे यातनं सगळं माहिती आहे त्यामुळे यात आपलं तुमचं काय वेगळा नाही संघर्ष कदाचित तुमच्यापेक्षा अधिकचा अनेक संघर्ष माझ्या वाट्याला नाही त्यामुळं या कार्यक्रमाला तुमच्यामुळे मला येता आलं याचा मनापासूनचा आनंद आहे आज आपण बघतो वेगानं डिजिटल मीडियाचं महत्व वेगानं डिजिटल मीडियाचं महत्व आज वाढताना आपण बघतो प्रिंट मीडियात तर आहे त्याचं महत्व अनन्य साधारण आहे आणि आजही ते, आज ते काय मी कमी झालं म्हणणार नाही ठीक आहे वाचक थोडासा कमी होऊ शकतो कारण आता सगळ्या बातम्या तुम्ही आज मी काय म्हटलं हे दुसऱ्या दिवशी छापायची वाट बघायचं कारणच नाही आता एखादं माझं वाक्य गेलं पण असेल पुढं म्हणजे ही जी परिस्थिती पर आज आहे ती लोकांना या सगळ्या गोष्टी प्लॅटफॉर्मवर मिळत असतात पण आज आजच्या घडीला डिजिटल मीडिया हे सगळ्यात महत्त्वाचं साधन आज आहे या देशामध्ये डिजिटल मीडियाचा वर्ग आपण बघितला जवळजवळ माझ्या हिशोबानं चाळीस ते पंचेचाळीस कोटी लोकांच्याकडं मोबाईल आहे आज फक्त भारत देशामध्ये भारतात आणि या चाळीस पंचेचाळीस कोटी पन्नास कोटीच्या आसपासच्या मोबाईलमध्ये डिजिटल मीडियाचा वापर करणार किंवा बघणारे त्यामध्ये व्हॉट्सअप असेल अगदी स्नॅपचॅट असेल फेसबुक असेल हे सगळं बघणाऱ्याची संख्या सगळं बघणाऱ्याची संख्या किमान किमान तीस पस्तीस हजार पस्तीस कोटीच्या आसपासची असेल जी अमेरिकेच्या लोकसंख्येच्या दुप्पट आहे वीस कोटीच्या आसपासची चा, अमेरिकेची लोकसंख्या असेल त्या लोकसंख्येच्या दुप्पट आपले लोक आहेत की जो मीडियाचा डिजिटल मीडियाचा वापर करतात आणि प्रत्यक्षात वापरतात अशा पद्धतीची परिस्थिती आहे आज आपण बघितलं मार्केटिंगमध्ये तर डिजिटल मीडिया हेच आहे आता सगळ्यात एखाद्याला कुणाला ठरव बस उठवायचा आणि कुणाला कोणाला झोपवायचा कार्यक्रम ठरवलं सगळ्यात डिजिटल मीडियानं तर कुणाचाही कार्यक्रम काय खरण काय खोटं ठरवण्याचे आम्हाला किंवा आम्हाला आमचं हेच नाही काय खरण काय खोटं सांगायचं आम्हाला ते तुम्हीच ठरवायचं हे काय खरं आहे काय खोटा आहे असं ठरवू शकता एवढी क्षमता आहे आज एखादा आज सकाळी हे राज्य कुठल्या दिशेनं न्यायचंय हे तुम्हीच ठरवता ही क्षमता आहे त्याच आज एवढी मोठी क्षमता आहे की दिवसभर मग त्याच्यावर स्पष्टीकरण देत देत दिवस कधी जातो कळत नाही हे झालं काय ते झालं याच्यावर चर्चा करून चर्चा चालू ठेवायचा एवढी क्षमता आज आहे तर मी सांगेन आपल्याला की शेवटी आज लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे पत्रकार हा देशातला सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे आणि कदाचित मी सांगितलं की तुम्हाला एवढ्या परखडपणे किती मोठा नेता असला कुणी असला किती मोठा उद्योगपती असला तर किती छोटा पत्रकार असला तर त्याच्यावर तेवढ्या परखडपणे लिहू शकतो विचार मांडू शकतो कदाचित आम्ही विचार करतो आपलं आपण ह्याच्यावर बोललो तर आपलं काय होईल पण पत्रकार असे अनेक परखड पत्रकार आहेत की जे त्याला तमानं बाळगणारे आणि अनेकांची डोके जागे आणण्याची क्षमता आहे सत्तेचा माज उतरवणारे पत्रकारता सत्तेचा माज उतरवणारी पत्रकार सुद्धा आज आपण बघतो की अनेक पत्रकार आहेत की ज्यांनी अनेकांची सत्तेची असणारी मस्ती उतरवायचं काम केलेलं आहे त्यामुळे हे सगळं आपण बघतो या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपलं जे काम डिजिटल मीडियाचं आहे वादातीत आहे त्यामुळे माझं या माध्यमातून आपल्याला एवढंच सांगेल सांगायचं की सुटी ही नव्या पिढी घडवत असताना सुट्टी या पिढींचं नुकसान होऊ नये या पिढीचं नुकसान होऊ नये ही मात्र आपण काळजी घेतली पाहिजे वनकडे साहेब मी माझ्यासारखा एक सगळ्यात सॉफ्ट टार्गेट राजकारणी असते हे तुम्ही मान्य कराल मी सांगायचं कारण सगळ्यात सॉफ्ट टार्गेट कोण असेल तर राजकारणी असेल पण ठीक आहे काही राजकारण्यांच्या बाबतीत आपण संशोधन करणं आवश्यक आहे पण एक राजकारणी घडायला साहेब एक पॉलिटिशियन घडायला एक राजकारणी घडायला त्याचाही मोठा खूप मोठा संघर्ष असतो खूप मोठा संघर्ष असतो आणि माझ्यासारखा घडायला तर शून्यात नाही साहेब ज्याला पहिल्या दिवशी की जेव्हा सुरुवात झाली वनकडे साहेब माझ्यासारख्या एका पॉलिटिशियन सुरुवात झाली सामान्य घरातलं पर्ग येऊन राजकारण करूच शकतं कसं इथनं सुरुवात होते या प्रस्थापित लोकांना राजे महाराजांचा या साम्राज्यामध्ये yes. सामान्य कुटुंबातलं पोरगा पुढे राजकारण करू शकतं हे साहेब होऊ शकत नाही असे अनेक नेतृत्व आहे की ज्याच्यामध्ये प्रचंड क्षमता आहे लोकसेवेची क्षमता आहे राजकारण करायची क्षमता आहे पण या प्रस्तापितांचा सामना नाही करू शकले नाही करू शकले साहेब मोडून पडले आणि ही अनेक नेतृत्व अशी मोडून पडलेली आहे एखादा दुसरा तिसरा चौथा असा एखादा जयकुमार गोरे या सगळ्या संघर्षाचा सा सामना करून टिकलाय नाही तर सोपं नाही साहेब परवाचा जो विषय होता ना त्याच्यात तर भली भली म्हणून पडले असते साहेब भली भली म्हणून पडले असते एकच नाही विषय माझ्या आयुष्यात असे प्रसंग सांगितले ना माझ्या आयुष्यातले तर पहिल्या वेळी मी आमदार झालो साहेब अपक्ष उभा राहिलं अपक्ष उभा आमदार झालो आणि मी तिसरा दिवस होता मुंबईत गेलो आणि सगळ्यांना भेटलो आणि दिल्लीला जाऊन पृथ्वीराज चव्हाण साहेबांना भेटायला गेलो त्यांना भेटायला जायच्या आधी माझ्यावर बातमी आली की जयकुमार गोरेंच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल झाला आहे टीव्हीला बातमी आली साहेब त्याला गुन्हा काय आहे हे माहिती नाही घटना काय घडली ही माहिती नाही काहीच माहिती नाही टी व्हीला बातमी आली की जयकुमार गोरेवर खुनाचा गुन्हा दाखल झाला काय होता गुन्हा तर जयकुमार गोरेनं पोलिसाला सुपारी दिली आणि माझ्या विरोधातल्या उमेदवाराला मी निवडणूक जिंकल्यावर सगळं झाल्यावर त्याच्या महाराज जयकुमार करून सुकार दिली दे। पोलिसाला देतच साहेब दाखल झाला साहेब माझ्या गुन्हा तीनशे सातचा सा। मी नव्हतो जिथं घडलं काय माहिती नाही पहिल्या दिवशी तिथून जर सुरुवात माझ्यावरची आजपर्यंतची आहे ना प्रचंड संघर्षात ना इथंपर्यंत आलोच आहे काय खरं काय खोटं हा विषय राहतो पण सगळ्यांचा सामना करत असताना मी सांगितलं ह्याच्यात तर आपण टिकलोच नसतो साहेब पॉसिबल आहे कधी कधी माझ्याही कुटुंबातले म्हणतात काय पडले आपल्याला बरं चाललंय ना आपण पण ह्या सगळ्याचा सामना करताना एक सामान्य घरातलं नेतृत्व पुढे येतं तेव्हा मोड त्याला मोडून टाकण्याची किंवा अशा नेतृत्वाला संपवण्याची जी स्पर्धा असते ना प्रचंड मोठी असते मी इथंही सगळीकडेच असते थोडा व्यवसाय पण असते इथं पण असते पण इथली एवढ्या खालच्या पदवीची जीव घेणे स्पर्धा साहेब कुठं असू शकत नाही असते यात म्हणून म्हणून मी सांगितलं की राजकारण खूप त्याला तुम्ही एवढं स्वस्त समजता तेवढी बी साहेब नाही साहेब सकाळी उठल्यापासून सात वाजता कार्यक्रम चालू होतो आलेला सगळ्यांना चहा बघायला लागतो आलेला बस म्हणायला लागतो त्याचं काम ऐकायला लागतं त्याचं बघायला लागतं चोवीस तास रात्री झोपला तीन वाजता फोन आला तरी साहेब घ्यायला लागतो ला त्याच्या जा मदतीला जायला दा लागतं प्रचंड काम करतात ही माणसं पण ठीक आहे पण हे करत असताना काय अशी व्यक्तिमत्व तयार झाली की त्यांनी प्रचंड काय काय गोष्टी झाल्या असतील त्यांना फक्त एकच आहे की एका आ, काही ठराविक लोकांच्यावरनं जे मूल्यमापन करतात या सगळ्या गोष्टीचं त्याही गोष्टी थोड्याशा अडचणीला ठरतात आता मी काही बाकी माझं कीर्तन सांगणार नाही पण मी भोकरेसाहेबांनी काही गोष्टी इथं सांगितलेल्या की आपल्या